नमस्कार मंडळी, तुम्ही कधी दही, चीज, ताक किंवा ब्रेड सारखे नाशवंत पदार्थ घेतले आणि त्यावरती Best Before किंवा Use By अशी एखादी तारीख पाहून गोंधळात पडलात का? खरं तर ही तारीख उलटली म्हणजे अन्न खाणं धोकादायक ठरतं का, की अजून देखील चालू शकतं, हा प्रश्न अनेकदा प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो. खरं तर या तारखा म्हणजे एक्सपायरी नाहीत, म्हणजेच अन्न खाणं सुरक्षित आहे की नाही याचं स्पष्ट उत्तर देत नाहीत आणि अन्नाच्या गुणवत्तेचा, चव किंवा पोत याचा अंदाज देतात. अन्नशास्त्रज्ञ आणि अन्न सुरक्षा तज्ज्ञांच्या मते या तारखा मुख्य म्हणजे उत्पादनाच्या ताजेपणा संदर्भात असतात आणि त्या ग्राहकाला सुचवतात की एखाद्या ठराविक तारखेपर्यंत अन्नाची गुणवत्ता आणि चव सर्वोत्तम राहील, पण त्यानंतर ती लगेचच विषारी किंवा अपायकारक होते असं नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर Best Before म्हणजेच त्या तारखेपर्यंत त्या अन्नाची सर्वोत्तम अवस्था असेल आणि त्यानंतर सुद्धा ते अन्न अनेकदा खाण्यासाठी पूर्णपणे योग्य असतं. त्याचबरोबर Use By ही तारीख थोडीशी अधिक काटेकोर असते आणि ती संपल्यानंतर गुणवत्ता घटू शकते, पण सुरक्षितता तरी देखील शक्यतो कायम असते. आणि विशेष म्हणजे जर अन्न योग्य तापमानामध्ये साठवलेलं असेल तर सेल बाय ही तारीख फक्त दुकानदारासाठी असते, त्याला वस्तू स्टॉकमध्ये किती दिवस ठेवायची हे सुचवण्यासाठी. आता प्रश्न असा आहे की जर एक्सपायरी नाही तर मग अन्न खाण्यासाठी खरंच सुरक्षित आहे की नाही हे नेमकं कसं ठरवायचं? तर त्यासाठी कोणतीही तारीख पाहण्याआधी तुमच्या इंद्रियांचा वापर करा. अन्नाचा वास घ्या. वास विचित्र वाटत असेल तर बुरशी दिसत असेल, रंग बदललेला असेल किंवा त्यामध्ये पाणी सुटलं असेल तर तो पदार्थ टाळा. अशा गोष्टी नसतील तर बहुतांश वेळा अन्न खाण्यासाठी योग्य असतं. त्याचबरोबर फ्रीजमध्ये साठवलेलं दूध, चीज किंवा सॉस हे Use By date नंतर 7 ते 10 दिवस टिकू शकतं. Can foods, pasta, biscuit यासारख्या वस्तू नीट पॅकिंगमध्ये कोरड्या आणि थंड ठिकाणी ठेवल्या असतील तर त्या वर्षानुवर्ष टिकतात. पण लक्षात ठेवा की त्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, त्यांना पचनाचा त्रास आहे आणि ज्यांच्यासाठी जुना किंवा खराब अन्न धोकादायक ठरू शकतं. आणि अशा वेळी काही लक्षणं दिसली जसं की मळमळ, उलटी, अतिसार तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. अन्न जास्त काळ टिकवण्यासाठी काही सोप्या सवयी अंगीकारा. मांस, अंडी, दूध नेहमी फ्रीजमध्ये ठेवताना योग्य तापमान ठेवा आणि इतर पदार्थांपासून वेगळे ठेवा. फळ किंवा भाज्या वेगवेगळ्या डब्यांमध्ये साठवा. केळी कधीही इतर फळांसोबत ठेवू नका, कारण ते गॅस सोडून बाकी फळं लवकर पिकवतात. पॅन्ट्रीमध्ये ठेवायच्या वस्तू थंड, कोरड्या आणि हवेशीर ठिकाणी साठवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बेस्ट बाय किंवा Use By या डेट्समुळे घाबरून जाऊ नका, अन्न वाया घालवू नका. या तारखा फक्त मार्गदर्शक आहेत, शेवटचा निर्णय तुमच्या सूक्ष्म निरीक्षणात असतो. अशाच उपयुक्त माहितीसाठी स्प्रेडइट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.